विट्यात सर्वधर्मीयांचा निषेध मोर्चा. जत येथील चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार आणि अत्याचार करून तिचा अमानुष खून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ विट्यात सर्व धर्मीयांनी रस्त्यावर उतरून निषेध मोर्चा काढला. नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी करीत धडक मोर्चा काढला गेला. चौंडेश्वरी चौकापासून निषेध मोर्चा सुरुवात झाली. नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी करीत श्री चौंडेश्वरी चौक कॉर्नर मार्गे Yashwantnagar, Patil petrol pump corner मार्गे शगुन कॉर्नर, मॉडर्न संकुल मार्गे कराड रोड मार्गे हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आला. त्या ठिकाणी निषेध सभा घेण्यात आली.
एका चार वर्षाच्या मुलीवरती एका नराधमाने अत्याचार केला आणि त्याचा निषेध करण्यासाठी खानापूर तालुका असतील, विटा शहर असतील, यातील सर्व समाजातील आपण तरुण मंडळी, महिला येथे उपस्थित आहोत. खरं तर विट्याची संस्कृतीच आहे, नेहमीच एकत्र सगळे आपण गुण्या गोविंदांना आणतो. ही जी जतमध्ये घटना घडली, या घटनेमध्ये कुठल्या समाजातल्या मुलीवर अत्याचार झाला म्हणून इथं फक्त मुस्लिम समाजात जमा होतोय, हा इतिहास विटा शहरानं नेहमीच पुसून टाकलेला आहे आणि त्याचं उदाहरण आज देखील इथं आहे. कारण आज देखील सर्व समाजातील सर्व लोक इथं जमलेले आहेत. एक दुसरं एक दुर्दैव आहे, अशा घटनेचा निषेध करण्यासाठी आपण हिंदू मुस्लिम एकत्र यावं लागतंय, याचं देखील मला या निमित्तानं खेद वाटतोय. कारण का अशा घटनाच घडू नयेत म्हणून सुद्धा आपण सगळ्या समाजातील लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Vita.